भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी उत्सवानिमित्त आजचा पहिला दिवस म्हणून आम्ही घाट स्वच्छता, मंदिर स्वच्छता हा कार्यक्रम राबवला आहे. हा प्रोग्राम भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतजी बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे प्रेरणास्रोत पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या आदेशानुसार या पूर्ण सात दिवसामध्ये आजचा पहिला दिवस घाट स्वच्छता अभियान, उद्या आणि परवा निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याच्यानंतर दोन दिवसानंतर महिला मॅरेथॉन आणि शेवटच्या दिवशी जन्मोत्सवाच्या दिवशी आम्ही परभणी शहरातून सजीव देखावा अशा पद्धतीचे विविध प्रोग्राम आम्ही अरेंज केलेले आहेत. आणि हे आजचा प्रोग्राममध्ये भारतीय जनता पार्टीचे महिला पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते मिळून आज आम्ही जवळपास तीन तास त्रिधारा येथे जाऊन घाटाची स्वच्छता केली आणि भविष्यामध्ये या सात दिवसामध्ये आम्ही उर्वरित सगळे प्रोग्राम हे ज्या टाईमला दिले त्या टाईमला आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि जवळपास हे सगळे प्रोग्राम तीस तारखेच्या आतमध्ये आम्ही संपूर्ण करणार आहोत.